नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचं पेट एक्झामिनेशन संबंधित विद्यार्थी मित्रांनो एक नवीन परिपत्रक आज आलेलं आपल्याला दिसून येतं आणि या परिपत्रकामध्ये आपल्याला ज्या विद्यार्थ्यांचं फॉर्म Reject झालेला आहे त्या संबंधित महत्त्वाच्या बाबींवर फोकस केलेला आहे की अशा विद्यार्थ्यांनी काय करायला हवं म्हणून. या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, पेट एक्झामिनेशन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचं पेट एक्झामिनेशन 6 मार्च आणि 7 मार्चला परीक्षेची तारीख आलेली आहे. विद्यार्थ्यांनी हॉल तिकीट सुद्धा डाउनलोड केलेला आहे, ॲडमिट कार्ड सुद्धा आलेले आहे. सो अशा वेळी ही परीक्षा होणार आहे की नाही, विद्यार्थ्यांची सगळी तयारी होत असताना हा नवीन परिपत्रक आपल्याला काय माहिती देतो याविषयी जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे तर हा व्हिडिओ लेक्चर विद्यार्थी मित्रांनो आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि यावर्षीच जर पेट एक्झामिनेशनला तुम्ही फॉर्म फिल केलेला आहे नागपूर विद्यापीठातून PhD करण्यासाठी, सो हा व्हिडिओ लेक्चर 100% विद्यार्थी मित्रांनो आपल्याला मार्गदर्शन करणारा ठरणार आहे. सोबतच नागपूर युनिव्हर्सिटीचं जर तुम्ही फॉर्म फिल केलेला आहे आणि कंप्लीट रिसर्च मेथडॉलॉजीच्या कोर्सला विद्यार्थी मित्रांनो जॉईन केलेलं नाही तर नक्कीच जॉईन करा. या कंप्लीट कोर्समध्ये आपल्याला लाईव्ह लेक्चर्स अवेलेबल आहे. या व्यतिरिक्त full syllabus, video lectures, notes आहे, टेस्ट सिरीज आहे, 1500 पेक्षा अधिक MCQ PDF फॉर्मॅटमध्ये अवेलेबल आहे. फीज आहे 799, फक्त 799 रुपयामध्ये रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. यासाठी बघा या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला तुम्ही आजच जॉईन करून घ्या. ओके, सो बघा आज एक परिपत्रक आलेलं आहे ज्याविषयी मी तुम्हाला सांगित आहे. परिपत्रकामध्ये आपल्याला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, ठीक आहे, या परिपत्रकामध्ये 2024-2025 करिता जे आचार्य पदवी प्रवेश परीक्षा होत आहे म्हणजेच पेट एक्झामिनेशन होत आहे. 6 जानेवारी 2025 चं परिपत्रक आपण बघितलेलं आहे आणि सोबतच 1 फेब्रुवारीचं. सर्व संबंधितांना म्हणजे सूचित करण्यात येतं की आचार्य पदवी परीक्षा करिता विद्यापीठातर्फे उपरोक्त संदर्भित परिपत्रक पेट परीक्षेमध्ये आवेदनपत्र स्वीकारण्याबाबत हा वेळापत्रक आहे, हा जाहीर करण्यात आलं. परंतु काही विद्यार्थी विविध कारणास्तव म्हणजे विविध कारण म्हणजे होऊ शकतं की विद्यार्थी पोहोचू शकले नाही किंवा त्यांना ते फिल जे फॉर्म आहे हार्ड कॉपी ज्याला आपण म्हणतो हार्ड कॉपी सबमिट करण्यात आलेली नाही, असे बहुतांश विद्यार्थी मित्र आपल्याला दिसून येतं ज्यांची हार्ड कॉपी जे आहे PhD सेलमध्ये म्हणजे तिथे जमा झालेली नाही. ठीक आहे, सो त्या संबंधित हा परिपत्रक आहे. सो यामध्ये काही विद्यार्थी विविध कारणास्तव संदर्भ क्रमांक 2 नुसार दिलेल्या मुदतीत आवेदनपत्र म्हणजे 1 फेब्रुवारीचं जी जाहिरात आलेलं त्यानुसार जर आवेदनपत्र भरू शकले नाही, हार्ड कॉपी सादर करू शकले नाही, तेव्हा व्यापक विद्यार्थी हित लक्षात घेता अशा विद्यार्थ्यांना आवेदनपत्राची छापील प्रत संबंधित कागदपत्रासह विद्यापीठ आचार्य पदवी कक्ष म्हणजे PhD sale येथे सादर करण्यासाठी अंतिम संधी देण्यात येत आहे. ही संधी आहे 10 मार्च 2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला ही मुदत देण्यात येत आहे. म्हणजे ज्या विद्यार्थी पत्रांचं हार्ड कॉपी अद्यापही म्हणजे PhD सेलला पोहोचलेलं नाही अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांनी त्या तिथे जाऊन आपण सबमिट करू शकता 10 तारखेच्या अगोदर म्हणजे 10 मार्चच्या अगोदर. या मुदतीत अर्ज करणारे जे विद्यार्थी आहे विद्यार्थ्यांचे प्रवेश पत्र दिनांक 15 मार्च 2025 ला निर्गमित केले जातील. ठीक आहे, आणि पेट परीक्षा त्यांची होणार आहे 18 मार्च 2025 ला. ठीक आहे, म्हणजे कोणते विद्यार्थी आहेत हे ज्यांचं हार्ड कॉपी सबमिट झालेली नाही काही कारणास्तव, त्यांनी हार्ड कॉपी जाऊन PhD सेलला सबमिट करायचं आहे. आणि अशा विद्यार्थ्यांचं जेव्हा हार्ड कॉपी त्यांच्यापर्यंत पोहोचेल त्यानंतर तुमची पेट एक्झामिनेशन 18 मार्च 2025 ला घेण्यात येईल. ठीक आहे, तसेच हे मुदतीत अर्ज सादर करू न शकणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे कुठलीही संधी देण्यात येणार नाही. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जर तुमची मागील संधी चुकलेली आहे तर तुम्ही काय करा, लवकरात लवकर PhD सेलला जाऊन हार्ड कॉपी सबमिट करून द्या, जेणेकरून 18 मार्चला जी परीक्षा होणार आहे त्यासाठी तुम्ही पात्र ठराल आणि तिथे तुम्ही एक्झामिनेशन देऊ शकाल. बरं, आता इथपर्यंत तुम्हाला कळलेलं आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, उद्याची तारीख आहे 6 मार्च, 6 आणि 7 ला परीक्षा होणार आहे. असं ऍडमिट कार्ड सुद्धा विद्यार्थ्यांचं आलेलं आहे, विद्यार्थ्यांची पूर्ण परिपूर्ण तयारी सुद्धा झालेली आहे. अशा वेळी या विद्यार्थ्यांनी काय करावं, तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो अशा विद्यार्थ्यांचं सुद्धा परीक्षा होणार आहे. यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांना अर्ज सादर झालेले आहे, ज्यांचे प्रवेशपत्र निर्गमित झाले आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांनी परीक्षा त्यांच्या प्रवेशपत्रावर नमूद असलेल्या केंद्रावर नियोजित वेळी होईल. ठीक आहे, आणि त्यांनी सर्व संबंधित विशेष नोंद घ्यावी. आता बघा, हे जे परिपत्रक आहे ज्यांनी सबमिट करू शकले नाही अशा विद्यार्थी मित्रांसाठी आहे. अशा वेळी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही नक्कीच लक्षात घ्या है ना, विद्यार्थ्यांनी अर्ज सादर झालेला आहे, ज्यांचं प्रवेशपत्र निघालेले आहे, त्यांच्या जवळ आहे, काढलेले आहे तुम्ही सगळ्यांनी, अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी परीक्षा आणि प्रवेशपत्रावर नमूद असलेल्या केंद्रावर नियोजित वेळी म्हणजे ज्या दिवशी म्हणजे 6 आणि 7 या तारखेला जायचं आहे आणि परीक्षा द्यायची आहे. तुम्हाला परीक्षा द्यायचं नाही असं नाही, ठीक आहे. तुमच्यासाठी ही परीक्षा उद्या आणि परवाच होईल, पण जे विद्यार्थी मित्र आतापर्यंत सबमिट करू शकले नाही त्यांच्यासाठी हा परिपत्रक आहे. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थी मित्रांचं हॉल तिकीट रिलीज झालेले आहे किंवा त्यांचं काही कारणास्तव समजा ते PhD सेलला आपलं हार्ड कॉपी सबमिट करू शकले नाही, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांनी काय करायचं आहे, सबमिट करायचं आहे. आणि ज्यांचं ऍडमिट कार्ड आलेलं आहे त्यांनी उद्या आणि परवाला परीक्षा द्या, ठीक आहे. ओके, I hope तुम्हाला ही माहिती कळलेली आहे आणि कुठल्याही प्रकारचं तुम्हाला क्वेरीज नसेल. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी फॉर्म हार्ड कॉपी सबमिट करणार आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. सो ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच जॉईन करा आणि 6 आणि 7 तारखेला उद्या आणि परवा विद्यार्थी मित्रांनो ज्यांचं फॉर्म फिल झालेला आहे, ऍडमिट कार्ड आलेलं आहे, अशा विद्यार्थी मित्रांनी काय करायचं आहे, पेपर द्यायचा आहे. Thank you so much.